हे थोबड तोंडाचं माझ्याकडे कमून येऊ राहिले धूर.
अरे देवा,
भाजायला खोबरं मला लय आवडतं.
आत्या, अगं काटेचे वांगे असतात खाऱ्या वांग्याला, टचा टचा हाताला टोचा त्यात, हिच्या डोक्यातच वराटा घालते. रेशमे, ए रेशमे, हो, हिला असं पण डोक्यात काठी घाला वाटत. रेशमे, अगं बाई, हिचे कान फुटले काय?
काय हो, नुसतं आलडू राहिला कवाच धरून, काय झालं?
अगं हे करायचं तर तरपण नाही इथं.
नाही नाही, हे हाऊस कोणाला होती? खारं वांगण खारं वांगण माझ्या हाताचं करून खायचंय. कशाला करायचं खारं वांग?
अगं शिक्षण ना घालशील करून डोंबल्यावर. हा, खायला तर लय चार पाच हानी ती एकदा लय चांगलं.
अहो एवढं आपण चुलीत आत्या, ते चुलीचं काय मरणा मातीचं धूर बघा ना, ते सगळं चाललं ना नरड्यात.
हा, नारड्यात तुला गायक व्हायचंय, नारड्यात चालला.
काय पसारा केलाय, सगळं आणलंय बाई बाहेर. लय कुटाने करायचं सवय तुम्हाला पण आत्या.
थोबाड नको चालू, धरण हे निस लसूण पटापटा घे लसूण दरे, खोबरं ठेवत्यात. आणि हे काय आणतात ग? हे वांग आणतात होय?
मग काय वांग तुम्हीच म्हणलं होतं वांग.
हा, खार वांग हय का भरीत वांग आहे? भरीत वांग.
मला काय माहित खारं वांग कसं करायचं तुम्हाला.
तुला कोणची पारख आली नुसती थोबाड चालू ती झाप्यावणी, जस काय मी तुझ्या काट्याच घाली ती. अगं काट्याचे वांगे असतात खाऱ्या वांग्याला, टचा टचा हाताला टोचा त्यात.
टाचा टाचा टोचायला आता ह्या दिवसात नसतं वांगे. आता बाया मुंग्या बघितलं का ह्या दिवसात?
टाकल्या काय तू डोक्यात?
जे चांगलं करता ना त्याला असंच बोंब आहे.
अगं मुंग्या कुठून डोक्यात काय साखर टाकली होय?
एकच होती, एकच होती, राहू द्या.
आवर पटपटा.
ह्या दिवसात तुम्हाला पडलेत काटाचे वांगे.
करायला आणि धरायला काट्याचे वांगे.
अहो पण घरात केलं असतं ना तुम्हाला लय आवडत बाई, तुमच्या पोरीला आणि तुम्हाला. यांच्या पाचवीला पुंजलेलं आहे नुसतं रान शेत आणि सगळं हिरवगार. आम्हाला आवडत पण एवढं नाही.
काय म्हणले?
कुठं काय म्हणलं? आवरा पटापटा, पावसाचे दिवस झाले तर आभाळ जाम झाले तर, आणि यांना वांगे खायची काय बाया.
आणि तुला किती वाढून म्हणलं होतं? किती वाढून म्हणलं होतं तुला? ते निसून ठेव, निसून ठेव. धर, शिक्षण म्हणलं, शिकायचा तर पत्त्या नाही.
काय आख टाकायचं काय?
धर. आका कुणी टाकलं होतं? केलं का नव्हतं तुझ्या आईने खारं वांग?
बघ आला का लसूण?
हा बाद झाला, धर हे धर, त्यात खडे बघ.
काय करू? तुम्ही घातलाय चष्मा, तुम्हाला चार डोळ्यांनी दिसा नाही, माझ्याकडे दिलंय कडे बघ
आणि तू काय लसूण निसला कवाच्याने? काय निशित होती तू? हा, तुझं नुसतं तोंडच चलत हे असं लसूण निसते तू.
निसलं.
हे काय निसलं ती? हे बघितलं
अहो आत्या, तो गावरान लसूण आहे, त्याचे सालटे पण खायचे असते तर.
असं कुठलं होतं
अहो मग
म्हणावास. मग त्याने शिवाय येतात मला चांगल्या खरपूस होणी तोंडाला.
गबासा डोकं ना खाऊ मा वाड्या इथं.
तर तुला डोकंच असलं तर खाल्लं असतं ना, डोकं आहे का तुला?
जवळ धरून रक्षाबंधन करून आले ना, महामागा निसता भूतावानी लागलाय, भूतावानी.
तुला म्हणलं ना, तू रक्षाबंधन करून आली की तुझं कान भरलेले असते ते फू फा फू फा.
काय नाही बाय, कान भरले माझ्या आईनी, समजलं काय? माझ्या आई लय गरीब आहे, माझ्या आई काय नाही कान भरीत. हा, तेवढेच काम नाही माझ्या आईला.
हा मग ते माझा आहे ना नेमटा घे चिमटा आणि बडबड्याचा बोबाटा. हा नेमटा कुठून चिमटा घेऊन मोकळा होतोय त्याचं कळतच नाही.
नेमटा स्वतःचा चिमटा घेतय आणि बडबड बोबाटा करीत आहे, ते कोण सांगणार? ह्याच्यावर काय टाकायचंय?
तेल टाक, तेल टाक.
ते तेलाची किटली तिकडं चार कोसावर आणि तेल टाक म्हण, लय अवघड.
सगळं पाहिजे.
ऐ गो आत्या, हा थोबाड तोंडाचा काटा टोचला आत्या.
खणली हिर. दाखव दाखव रेशमे, दाखव.
ये बघ इकडं,
लय तुझी घाय ग रेशमे. अगं तसं नाही, राग राग करावं.
लाकडालाच हाणीन मी,
चुलीवर आपण अन्न पाणी करून खातो, दात किड नाही म्हणे.
चुलीला नाही लाकडाला हाणून राहिले. आता पाऊस येणार आहे, ते बघा ना किती पॅक झालंय सगळं.
बाई वार सुटलंय दना दना. बाजल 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 बाजल.
आता काय करू सांग पटा, सांगा लवकर.
धर हे भाजून घे.
काय धने भाजलं ना आत्या?
हा काढ,
एवढंच टाकायचंय का खोबरं?
टाक ना. पडलाय का त्याचा?
आत्या मला ते हे करून आणा ना जोडवे, जोडवेच नाहीत मला, दुसरे जोडवे करायचे तर त्या दुसऱ्या जोडव्यांनी ना मला सगळं
5-50 ठेवलं तिथं करून ते येडा आणि ती येडा आणि ती कशाला का असे मोठाले घालायचे तर लय साजूक तुपाची आणि आतल्या रूपाची.
ते नाजूक छान वाटतंय, डिझाईन मस्त वाटते जोडव्याची.
गबस थोबड चालू आणि ती तसले मेखडा म्हणी.
उद्या मी जात असते आणि जोडवे करून आणत असते.
हा करा, सोनाराच या घरी घेऊन
झालं का बघा, झालं का?
काढते धर.
कुटाने बाया मिक्सर मध्ये रपक्यानी एक घसरा नसता आणला होता.
ते धने ते टाक. हे लसूण काढ आधी त्यातला.
तुम्हीच टाकला होता ना? काय टाकू आता?
हे धने टाक, ही जिरी एवढी ही अशी टाकायची उलशी.
हा
हा हा हा धर.
वाटतानीच खोबरे टाकू का?
हा आणि हे बारीक झालं ना मग हे लसूण टाकायचा.
हा
हा घे ठेसून, घे पटापटा. अरे देवा,
भाजायला खोबरं मला लय आवडतं.
पलीकडे घे जरा, मला ठोकशील माझं ते.
हे छटाक बरं, हे एवढूस कसं आता वाटायचं बरं? मिक्सर मध्ये नसतं वाटलं का?
रेशमे तुला काहीच जमत नाही, काहीच जमत नाही.
हा सारखं बरं झालं तिकडे सरकल्या.
हा हे काप, ह्याचे देठ काप. हा
हे थोबाड तोंडाचं माझ्याकडे कमून येऊ राहिलंय धूर?
त्याला तुझं तोंड पटत नाही वाटत.
पटत आहे म्हणून माझ्याकडे पळत आहे तुमच्या वाणी.
तुमच्या वाणी
हा, असं हे करू का?
आताच ना करू ते देठ काप. हे मसाला होऊ दे आधी, काळ्या पडत असते. आता पोट ठेसला असतं बाहेर, ते ठेस आहे तिला 9 निद्या 12 बुद्या. असं असं करतोय, असं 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 ठसा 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 ठेसा, हातापायात जीव असल्या म्हणे.
वास भारी येतोय आत्या पण.
हा येईन ना, केलं तर होतं ना. काप ना ते दोन देठ.
ते द्या ना यार कापायचं आत्या, द्या ना इकडं, मला नाही कापता येत राव. ते द्या, ते चॉपर द्या.
डोकं हाणावा त्या चोपरनी ह्यानी. कशाला ग ते इळी घ्यायची, त्याच्या खाली काय करायचं ते नाही सांगितलं. चोपर आणि फ्लॉपर द्या.
आता इळीचा जमाना राहिला होय.
हा, हे काय आलं ग हे कापता येईना काय? ही, ही, ही त्याच्यावर आम्ही पायाखाली अशी इळी घेऊन काय लाकूड बिकूड घेऊन चराचर कापीत होतो सपकिनी सपकिनी.
आम्ही हे करीत होतो, आम्ही ते करीत होतो, नुसतं तेच आहे बाया.
हा, येत कापता? चार बोट घेशीन कापून.
येत नाही घेत तेवढं डोकं लागत आहे त्याला.
आणि असं बघ बरं सोप्यानी कसं कापत आहे चार पटकिनी चॉपर.
लय बाया, मला यांच्या माग माग झटावं लागत.
हे एवढी कोथमीर टाकायची त्याच्यात.
म्हणजे ते आधी वाटल्यावर मग कोथिंबीर लगेच टाकून घ्यायची का?
हा, वरून नाही टाकायची त्यात कोथमीर. हे कोथमीर टाकायची. आता हे बारीक झाले बघ, शिकव तेवढं थोडंच आहे.
हम्म.
देठ दाबलं की असं शिजलेलं कळायचं वांग. आता देठावर असे हाना, अशा अशा पाळ्या हानी त्यात.
फवाऱ्याचे एवढे आले काय करणार?
हा,
सगळं झालंय, हे झालंय सगळं मिक्स माल, काय खाणार आहेत? काय राहिले वय पहिल्यासारखं आता? म्हणून तर माणसं कॅन्सर कुठं, अटॅक कुठं, काय काय व्हायला लागलंय मरणा मातीचं.
हा, लोकांना काय व्हायचंय?
अवघड आहे.
कॅन्सल हो मरू, त्यांचे पैसे त्यांना होत्यात फवारे मारू मारू.
तसं नाही आत्या, लोकसंख्या वाढली, त्यांची चुकी नाही. आता आपण काय आता
कवर बी लोकसंख्या वाढली म्हणून काय जपायचं नाही का?
असं नाही, लोकसंख्या वाढली म्हणल्यावरती फास्ट लागत आहे सगळं. नॅचरली यायला किती किती दिवस लागत आहेत. मग सगळ्यांचा एक टायमिंग असतो ना यायचा.
अगं चटणी मिरची खाऊन पहिले जगत नव्हते का?
मग चटणी मिरची खायचे, चटणी मिरची मध्ये काय केमिकल असतं का?
हा
विचार करा ना जरा.
रेशमे, लई शेंगदाणे नाही घालायचे बाचा बाचा, नॉर्मल असे एवढं एवढं कूट घालायचं.
हम्म. बर.
या बघ, दिसलं का? आणि आपण असं वर टाकतो ना मसाला असा, तसा नाही टाकायचा कधी.
हम्म.
ह्याच्यात काय करायचं, हे बघ, हे आहे ना लाल तिखट, हे बघ, हे लाल तिखट एवढं, हे बघ एवढं.
हम्म. त्याला जास्त तिखट नाही टाका अजून.
हा, तिखट नाही हे बघ.
नाही, ते दुसऱ्या भरल्यात मी डब्यात ते काल, ते तुम्ही वाटून आणल्या होत्या ना, त्या पलीकडच्या डब्यात ठेवल्यात मी.
हम्म हम्म हा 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 हा
टाका अजून थोडीशी मिरची, थोडीशी टाका. फिकं फिकं जार होईल आपल्याला एकतर चरचरीत खायची सवय.
खार चरचरीत तुला. हा, हळद टाकायची.
हम्म.
असं परत त्याला जरा असं त्याच्यात भास करून घ्यायचं, असं ठोकून घ्यायचं असं परत असं.
हम्म. हा.
वास कसा येतोय आता बघ.
हम्म. गरम मसाला ना त्यो
काय नाही, ते गरम मसाला नाही, फेरे मसाला नाही, हे के मसाला झाला मसाला.
ह्याच्यात टाकले का मीठ?
हा, ह्यात टाकलंय मीठ.
आणि मोठ्या मिठाने काय होतं?
मीठ मोठ्या मिठाने चव येते. बारक्या मिठात करून आणि मोठ्या मिठात करून बघ कशी चव येते त्याला.
हे बघ. आणि कधी कोथिंबीर टाकायची नाही वरून.
मसाला लयच भारी वाटतोय आत्या.
हात न घालू, वाचा वाचा थांब.
वाचा वाचा मलाच भरायची आता. कसं भरायचं बाई, मला भरून दाखवा बाई एकदा, मला काय काय समजा नाही.
ह्यात दोन दोन असे दाणे टाकायचे काशी. आता टाकलं की आणि हे असं त्यात हे भरायचं असं ठासून, हे असं, हे बघ भरलं का हे? बरं आता
असं
हा वांगे ते एवढू एवढले असतात, एवढाले आणलेत, एवढ्याले वांगे असतात वय ही अशी पटापटा भरायची अशी.
भरू लागा ना मग.
हा नीट बघितले होते का त्या ती चाळ्या?
नाळ्या बघितल्या मी, चावाचा लागत आहे.
काय म्हणली?
हा? चव भारी लागन म्हणलं.
या जरा पा जरा त्या शाकीला त्या सुरकीला वाटीन मी वाटी वाटी, पण तुला मग घास नाही द्यायची. हा अशी बोलशील तर. तेल टाक बर रेशमी, टाक टाक.
किती टाकू? त्या झालं ना गरम तेल.
थांब ना, चर्र वाजलं पाहिजे वांगात.
वाजत आहे ना सर.
बघ बर, टाक टाक. दाबते कशाला त्याला?
तोंड फाडलेलं आहे त्यांनी तुमच्यावानी.
हा टाक टाक पटापटा टाक. हटकुनी उडवीन का बाई ही. टाक की पटापटा. घे त्या पळीने असे हल्ल असे असे कर,
लगेच
खालीवर कर ना ते.
आत्या. वा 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 वा, अगं बाय बाय, लयच भारी दिसू राहिले आत्या.
दिसते ना. आत्याचं काहीच पटत नाही. आत्या अशी ना आत्या तशी ना आत्या फलानी. आईनीच काहीच या भाऊ शिकवलं नाही. आम्ही नाही खारं वांग करतो, तर आम्ही फोडीचं वांग करतो. केल्यावर लय
मसाला हा हा हा
ते पाणी दाखवू
लगेच पाणी टाकता का त्याच्यात? खेळ संपला, जाऊ का घरात?
त्याला. 9 निद्यान 12 बुद्या म्हणल्यावर निनांदीला नाही ना काय म्हणतात, फोडलं कपाळ बांधली चिंदी, तसं काम आहे तुझं. दर पुसून घालीस जा, असं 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 पुशीत जा. हा मुंग्यान हेन त्या पाण्यात होत्या. आणि थोडं हे झालं ना काढायचं आणि देठ दाबून बघायचा. जास्त असं लई शिजवायचं नाही. खार वांग कसं असतं, असं हिथून तुटलं ना देठ असा तोडून खायला छान वाटतं.
लय असं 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 कर नको, वांग्याचं करशील तिथं गारगाटणं.
हा
खारं वांग कसं असतं, अख्खं ताटात दिसलं पाहिजे.
चालतंय बाया, तुम्ही सांगता तसं. धूर लागत आहे मरण मातीचा. बघा.
असं फिरवायचं गरा गरा नुसतं असं, त्याला उलटून आणि पुलटून कशाला बघितलं का? हे फिरलं का? ते असं फिरवायचं असतं. हे फोडीला असं करायचं आणि फिरवायचं, असं करायचं आणि फिरवायचं. हा झालं का? झालं का फिरवून?
ठेवू का झाकून? सारखा
सारखा बघ, हे असं इकडून घे बघ, मसाला बिसाला. आ आ
एक नंबर भारी लागते लय.
तू किती नंबर?
एक नंबर
0 नंबर. शिकायचं नाही नुसतं what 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 तोंड करायचं. आता उद्या परवा दिवशी मला दाखवशील ना असं करून?
करीन.
हा
ह्या दिवसात वांग खात नसतात म्हणतात ना,
मग मी कुठे खाते, तुझ्यासाठी करून दिलं ना.
कमून नाही खात आत्या,
सटीपर्यंत नाही खात वांग.
कमून नाही खात सांगा.
खंडोबाचं ते रोडगा भाकर, ते रोडगा कांद्याची पात, ती भरीत पुजल्याशिवाय खंडोबाला हे खात नाही, त्याचं पाळी येतात सटीपर्यंत. दिवाळी झाल्यावर सट असते ना,
एवढा दिवस वांगच खायचं नाही का मग?
हा कुठं खाते मग ती. आणि ह्या लक्षात ठेवायचं, हे वांग शिजाय टाकलं ना, मग ते खाली मसाला लागतो लवकर, थोडं पाणी असतं त्याच्यात, मग राहून राहून ह्याच्यावर शिताडा मारायचा.
कशावर हाणला?
कशावर? ऐक ना, ह्याच्यावर मारायचं म्हणजे गार पाणी त्याच्यात जात नाही.
बर
म्हणजे हे ह्याच्यावर गरम पाणी जर होतं ना, हा मग हे असं असं ताटलीवर हाणायचं, असं चरचर वाजायला लागलं ना खाली, मग हे असं का ह्याच्यावर मारायचं, म्हणजे वाफेने अजून ते हे होतं.
ताटावर हाणायचा. शिजत.
पाणी नाही तर तांब्याभर टाकशील, तसं नाही करायचं. असं हाताने शिताडा घ्यायचं आणि ताटावर टाकायचं, म्हणजे गरम पाणी होऊन त्याच्या आत जात.
डोकं आहे तुम्हाला लय लय डोकं, म्हणूनच तुम्ही सून एवढी हुशार केली माझ्यासारखी देखणी सुंदर हुशार सुशील.
हा हा सुशील, तुला सुशील
हा शिजलं काय? शिजलं
धर,
बाई काय वात्या.
हळू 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 हळू. अगं ती सांडच आहे. हा
अगं बया काय झालंय मस्त.
तसं नको हलू, तसं नको हलू, आल्हाद हलवायचं.
मग पाणी तुम्ही आपण टाकलं नाही तरी असं तुम्ही टाकून वरून तरी भारी झालंय. हा
हो वरूनच टाकायचं पाणी. ते असं गार पाणी टाकल्यावर ते डांगरत. बघ ना, असं असं थोडं असं हे करून बघ ना, असं असं बघायचं थोडं.
काय
हे हे झालं आहे का, हे झालं आहे का, असं असं झालं ना, हे हिकडलं हिकडलं कच्च राहिलं ना थोडं, हिकडलं मग ते असं तोडून खायला चांगलं लागतं.
हा झालं तरी छान लागल ना.
आटू दे थोडा, म्हणजे अजून शिजन थोडं. इकडलं घ्या आत तिकडं.
हे हा, आणि थोड्या वेळ झाकू दे असं. हा.
आत्या, झालं काय?
झालं आता ते.
काय वांग झालंय आत्या, झणझणीत.
हम्म.
चला, येऊ काय चाते?
रेशमे, आता गिन्यात सडलं वय.
काय? काय झालं?
आणि का तिकडे?
मी घरात जाऊन खाणार आहे. तुम्ही तर म्हणलं ना तुम्हाला खायची नाही.
अगं उगाच म्हणलं होतं, किती छान केलंय ते बघू दे ना मला खाऊन. आणि ती भाकर टाक ह्याच्यावर.
नाही नाही नाही, राहू द्या तुम्ही. नको नको, राहू द्या, फेका तिकडं. मी चालले खायला.
रेशमे! अरे देवा, इकडे एवढं मी ताटून केलंय हिथं आणि घेऊन पळाली. हिच्या डोक्यातच वराटा घालते. आणते इकडं.